मन सावरलं तर सगळं बदलतं. जेव्हा मन थकलेलं असतं, जग कंटाळवाणं वाटतं. प्रत्येक आवाज टोचतो, प्रत्येक चेहरा खोटा भासतो. पण जेव्हा थोडं थांबून आपण आत पाहतो, तेव्हा समजतं, वेदना बाहेरच्या नाहीत, त्या आतच वाढत आहेत. मनच ठरवतं काय सुंदर, काय दुःखद. ते अस्थिर झालं की सुखही दुरावलेलं वाटतं. आणि जेव्हा मन स्थिर होतं, तेव्हा संकटातही सामर्थ्य दडलेलं सापडतं. जग बदलतं असं वाटतं, पण खरं म्हणजे आपण बदलतो. विचारांना दिशा मिळाली की अंधार उजेडात रूपांतरित होतो. आत्मसंवाद सुरू झाला की भीती शांत होते आणि थकलेल्या आत्म्याला पुन्हा जगण्याची ओढ मिळते. ज्याने स्वतःचं मन सावरायला शिकलं, त्याच्यासाठी आयुष्य कोणतीही परीक्षा नसते. कारण मन सावरलं की नातं, नशीब, काळ सगळं पुन्हा जुळतं, सगळं पुन्हा फुलतं. धन्यवाद.